Daryapur नगर परिषद निवडणुकीत काँग्रेसने प्रचार मोहिमेला जोरदार सुरुवात केली आहे. आज शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता प्रभाग क्रमांक दहा आणि बारा मध्ये प्रचार कार्यक्रम राबवण्यात आला. यासाठी सर्व उमेदवार, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी रामूसेठ मालपाणी यांच्या दुकानाजवळील बारा खोल्या येथे पक्षाचे प्रचार साहित्य घेऊन मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत आहे. खासदार बळवंतराव वानखडे यांचे मार्गदर्शन आणि काँग्रेस कमिटीचे तालुका प्रमुख सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या संघटनात्मक बांधणीमुळे पक्षाची जनमानसातील पकड अधिक मजबूत होत आहे. मतदारांमध्ये जागरूकता वाढवण्याच्या उद्देशाने दरवाजे दरवाजे संपर्क मोहीम सुरू ठेवण्यात येत असून काँग्रेससाठी स्पष्टपणे पोषक वातावरण तयार होत चालल्याचे दिसते. दर्यापुरात भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे काँग्रेसचे प्रमुख विरोधी पक्ष आहेत. या तिन्ही पक्षांमध्ये मतदारांना आकर्षित करण्यासाठी जोरदार चुरस निर्माण झाली आहे. मात्र काँग्रेसच्या आक्रमक प्रचारामुळे हाताचे चिन्ह मतदारांच्या मनात ठसा उमटवत असल्याचे काँग्रेस पदाधिकारी सांगत आहेत. निवडणुकीचे वातावरण तापत असताना काँग्रेसचा आजचा प्रचार दौरा राजकीयदृष्ट्या निर्णायक मानला जात आहे.